संत तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊन खासदार श्रीरंग बारणे यांचा मावळात धडाकेबाज प्रचार. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मावळ तालुक्यातील प्रचाराचा शुभारंभ केला. खासदार बारणे यांनी मावळ तालुक्याच्या पूर्व भागात प्रचार दौरा केला. चिंचोळी, किन्हई, झेंडेमळा, माळवाडी, देहुगाव, सुंदबरे, सुंदवडी, इंदोरी, नवलाख उंब्रे, आंबी, वराळे, उर्से, परंदवडी, सोमाटणे, शिरगाव, गहुंजे, शेलारवाडी, मामुर्डी या गावांमध्ये मतदारांशी संपर्क साधला. प्रचार फेरीची सांगता देहू रोड येथे झाली. मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करून फटाक्यांच्या आतषबाजीत बारणे यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी औक्षण करून बारणे यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. रणरणत्या उन्हात बारणे यांच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी झाली होती. खासदार बारणे यांच्या समवेत मावळचे आमदार सुनील शेळके, माजी मंत्री बाळा भेगडे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, भाजपाचे निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, तालुका अध्यक्ष भाऊ गुंड, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद हुळावळे, तालुका प्रमुख राजू खांडभोर, ॲडव्होकेट कैलास पानसरे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Maval.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.